कवठेसारमध्ये मूलभूत नागरी सुविधांची वानवा, सरपंचांच्या कारभाराबाबत तीव्र नाराजी. कवठेसार गावात मूलभूत नागरी सुविधांची वानवा निर्माण झाली आहे. या सुविधा मिळाव्यात असा टाहो जनता फोडत आहे. गावच्या कारभाराची सूत्रे हातात असणाऱ्या सरपंचांच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. जयसिंगपूर शहरानंतर तालुक्यातील आखीव रेखीव गाव म्हणून कवठेसारची ओळख जिल्ह्यात आहे. मात्र या गावच्या कारभाऱ्यांनी गावातील मूलभूत नागरी प्रश्न सोडवण्यासाठी कारवाई न करता उदासीन धोरण अवलंबले आहे. याचा परिणाम गावात विविध प्रश्न निर्माण झाले आहेत. ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. विशेषतः पिण्याचे पाणी, गटारींची स्वच्छता याबाबत कमालीचा बेफिकीरपणा दिसत आहे. ग्रामस्थांना भेडसावत असलेल्या मूलभूत नागरी समस्यांमुळे सरपंच सौ रमेजाबी फकीर यांच्या कारभाराबाबत ग्रामस्थातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
हां, मी महादेव अडसुळे आहे आणि सरपंच बहीण तर जुन्या गावात राहायला आहे. इथं प्रत्येक सोमवारी पाणी सोडलं पाहिजे, इथं गरजेचं आहे. काहीतरी कार्यक्रम असतात आणि आता पाण्याचं हाल यायला आलं आहे आमचं, आणि ते गरजेचं आहे. तिने काय जुन्या गावात राहायला आहे, त्यांना काय तर नदीजवळ आहे, इथली लक्ष त्यांनी देणार. हे जे कवठेसारच्या इथली दक्षता घेतली पाहिजे प्रत्येक सोमवारची.
कवठेसार ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळी मतदारांना विविध विकास कामांचे आश्वासन देऊन कवठेसारमध्ये सत्ता हस्तगत करण्यात आली. पण त्यानंतर मात्र सत्ताधाऱ्यांना विशेषतः सरपंच सौ रमेजाबी फकीर यांना ग्रामस्थांना पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत नागरी सुविधांबाबत कोणतेच सोयरसुतक राहिलेले दिसत नाही. कवठेसारला नियमित, मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या कामात चालढकल होत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. ग्रामस्थांचे हे हाल सत्ताधाऱ्यांना दिसत नाहीत का, असा संतापजनक सवालही गावातून उमटत आहे. गावातील पाण्याच्या टाकीजवळच गटारी तुंबून राहिले आहेत. याच तुंबलेल्या पाण्यात व्हॉल्व्ह बुडाले आहे. त्यामुळे ग्रामस्थांना स्वच्छ आणि मुबलक पाणी कसे मिळणार हाच आता संशोधनाचा विषय ठरलाय. याशिवाय गावातील अनेक मूलभूत नागरी सुविधांकडे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करून ग्रामस्थांच्या भावनांशी खेळण्याचा खेळ सुरू केला आहे. निवडणूक काळात जी आश्वासने दिली ती पाळायची असतात याचाच बहुधा कारभाऱ्यांना विसर पडला आहे की काय, असे म्हणण्याजोगेच गंभीर परिस्थिती कवठेसारमध्ये निर्माण झाली आहे अशी विचारणा होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी कवठेसारहून संदीप नांद्रेकर.
कवठेसारवरून मी गोपाळ बोकडे बोलतोय. कवठेसारमध्ये उन्हाळ्यात पाण्याचा शॉर्टेज जाणवत आहे. प्रत्येक सोमवारी पाणी चावीला येत नाही. त्यामुळे ग्रामस्थांची अडचण वाढली आहे. पाण्यासाठी त्यांनी भटकंती करावी लागत आहे.
आणि गटारीचं पाणी जे आहे ते अक्षरशः हॉलमध्ये जात आहे. त्यामध्ये तर आळी प्रादुर्भाव, तिथे पिणाऱ्यांना पाणी कसं प्यावं हे आत्ता मला कळत आहे, ते पाणी कसं काय पितात ते. एवढं म्हणजे घाण इथं साचलं आहे. त्यामुळे ते घाण स्वच्छ करून पंचायतीनं ताबडतोब त्यावर काय तर अंमलबजावणी केली पाहिजे.
तर पाण्याच्या सोमवारी पाणी सुटत नाही. सोमवारी पाण्याची सोय करायला पाहिजे, ग्रामपंचायतनं करत नाही.
पुन्हा एक दिवस,
आणि हे हॉल हे गटरीचं पाणी सबून सगळं टाकीजवळ हॉलचं सगळं संपूर्ण पाणी घाण पाणी ते हॉलमधनं सगळे लोक प्यायला लागल्यात आणि त्याची व्यवस्था नीट होत नाही.
पुन्हा एक दिवस.
ती व्यवस्था नीट करायला पाहिजे. ते ग्रामपंचायत नुसतं खुर्च्या अडवायचं काम करायला लागले, बाकीचं काही नाही. आणि सरपंच बाई जुन्या गावात राहायला आहेत.